Star news marathi, नवे पाऊल नवी दिशा.
आपलं विटा देशामध्ये नंबर 1 आलेलं स्वच्छ व सुंदर शहर विटा. अशा शहरात आपण गुंतवणुकीचा विचार करताय? नक्कीच तुम्ही प्राईम लोकेशन्सला फ्लॅट, दुकान, ऑफिस वगैरे शोधतच असाल. <laughs> मग निश्चिंत रहा. गुणवत्ता, सचोटी, लोकेशन्स व सर्व पर्यायांसाठी विट्यातील नंबर 1चा ब्रँड श्री राजलक्ष्मी कन्स्ट्रक्शन ग्रुप. शहरातील प्रत्येक प्रमुख ठिकाणी आम्ही आहोतच. मायणी रोड, यशवंतनगर, भाजी मंडई, छत्रपती शिवाजी महाराज चौक व ST stand नजीक. आणि हो, आपल्या गरजे व बजेटनुसार रेसिडेन्शियल व कमर्शियल सर्व पर्याय उपलब्ध. गुंतवणुकीतील विश्वास आणि समाधानासाठी डोळे झाकून एकच नाव, श्री राजलक्ष्मी ग्रुप, विटा.
नमस्कार, मी समाजसेवक गलाई बांधव संभाजी जगन्नाथ पाटील. आज आपल्या सर्वांचं मी आभार मानणार आहे. आभार याच्यासाठी मानणार आहे, सर्व गलाई बांधव गल्लीबोळातून, राज्यातून, भारताबाहेरून मला मतदान करण्यासाठी आपण आलात आणि या लोकशाहीनं, या EVM मिशननं आपल्या सर्वांची मतं गिळलेली आहेत, त्याबद्दल त्या EVM मिशनचा जाहीर निषेध करतो. आणि सर्व गलाई बांधवांचं, माता भगिनींचं, गावातील माझ्या सर्व तरुण मंडळींचं, युवकांचं, सर्वांचं मी मनपूर्वक मनापासून आभार मानतो. मला तुम्ही मतदान केलेलंच आहे, माझ्या नातेवाईकांनी मला मतदान केलंय, माझ्या सर्व 286 मतदारसंघातील सर्वांनीच मला मतदान केलंय आणि मला निवडून येण्यापर्यंत तुम्ही मतदान केलेलं आहे, हे मला माहिती आहे, तुम्हालाही माहिती आहे. त्यामुळे मी कुणावरही शंका घेणार नाही. आपल्या सर्वांचे मी ऋणी आहे, आयुष्यभर ऋणी राहणार आहे. का तर तुम्ही मला मतदान केलंय, चांगल्या मताने मी निवडून येणार होतो, पण काही लोकांनी गद्दारी करून, मिशन घोटाळा करून आपलं मतं गिळण्याचा प्रयत्न केलेला आहे. या लोकांचा मी सदैव जाहीर निषेध करणार आहे, कारण लोकशाही जी आहे धोक्यात आलेली आहे. लोकशाहीला वाचवण्यासाठी, तरुण बेरोजगार वर्गाला वाचवण्यासाठी, यांना नोकऱ्या देण्यासाठी मी लढत होतो. तुम्ही सर्वांनी माझ्या पाठीशी उभे राहिलात, त्याबद्दल मी आपल्या सर्वांचं आयुष्यभर ऋणी राहणार आहे. हात जोडून आपल्या सर्वांना मी सर्वांचं ऋणी आहे, आयुष्यभर ऋणी राहणार आहे. तुम्ही माझ्या पाठीशी असेच उभे राहा. इथून पुढे हा संभाजी पाटील हरणार नाही, हरलाही नाही, जिंकलाय तो, पण ह्या EVM mission घोटाळा केला तो हरलाय. तो लढणार आहे, लढत राहणार आहे, फक्त आणि फक्त तुमच्यासाठी माझी समाजसेवा अशीच अखंड राहणार आहे. तुम्ही मला विधानसभेत पाठवलं नाही पाठवलं, जो गेलाय त्याच्या मुंडीवर उभा राहून हा संभाजी पाटील काम केल्याशिवाय शांत बसणार नाही. एवढंच बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
काल झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये जे काही निकाल लागले ते निकाल सगळे आश्चर्यकारक निकाल आहेत.
मी ज्या बहुजन वंचित आघाडीमधून उभा राहिलो त्या बहुजन वंचित आघाडीला मानणारा हा आपल्या ह्या तालुक्यामध्ये त्या समाजाचं जवळजवळ 45,000 मतदान आहे. 70% जर मतदान झालं असेल त्या समाजाचं जवळजवळ 28 ते 30 हजार मतदान त्या समाजाचं झालं. त्या समाजाचा बराच घटक हा बाबासाहेब आंबेडकरांना मानणार आहे, बाळासाहेब आंबेडकरांना मानणार आहे. त्या आंबेडकर चळवळीला मानणारा घटकाचं मतदान आता जर माझी टोटल मतं जर बघितली तर ते मतदान कुठंच दिसत नाही. हे गोड बंगाल काय आहे? आज माझ्या गावामध्ये माझ्या एका बूथवर मला 12 मत दाखवतंय ईव्हीएम मशीन. माझं चॅलेंज आहे व्यवस्थेला, तुम्ही उद्या निवडणुका घ्यायच्या बॅलेट पेपरवर आणि मला जर 12 मत परत पडली तर मी राजकारणातनं संन्यास घेईन. अरे प्रत्येक लोकांच्या सुखदुःखात त्यांच्या अडीअडचणीत त्यांच्या मागे ठामपणे उभं राहिलोय. राजकारण करत असताना आम्हाला ज्या काही पत्ती लागतात पाळायला ती सगळी पत्ती आम्ही पाळली, लोकांची सेवा केली आणि लोकांची सेवा करून सुद्धा जर आम्हाला त्या वार्डात 12 आणि 13 मध्ये दाखवत असेल ईव्हीएम मशीन तर आम्ही त्याचा निषेध व्यक्त करतो. आम्ही राजकारण करत असताना काय आम्ही चिचूक खेळलो नाही, आम्ही रात दिवस झटलोय, लोकांसाठी पळलोय. त्याचं फलित म्हणून आम्हाला काही ना काहीतरी 100% ह्या निवडणुकीच्या माध्यमातून आम्हाला हातात आमचे मिळालं असतं. पण ह्या ईव्हीएम मशीननं आमचं सगळं मात्र करून टाकलंय. ईव्हीएम मशीन काय सांगतंय की सर्वसामान्य माणसांना राजकारणात यायचं नाही, हा साधा सरळ निर्णय त्या मशीनद्वारे आपल्याला बघायला मिळाला आहे. आज ह्या खानापूर तालुक्यामध्ये अशी बरीच उदाहरणं आहेत. आज संभाजी शेठ यांची सासरवाडी पारे आहे, त्यांच्या पारेमध्ये एका वार्डमध्ये त्यांच्या सासू सासरे मेहुण्यांचं मतदान आहे, घरात 12 मतदान आहे त्या घरात, आणि त्या वार्डातल्या त्या बूथवर त्यांना 0 मतदान आहे. अरे ज्यांचा जावई उभा आहे त्यांची सासू सासरे मेहुणे तर मतदान करतील का नाही? आज अण्णा राजेंद्र अण्णा खरसुंडीमध्ये एक बूथ आहे, त्या बूथमध्ये अण्णाचा जवळजवळ 20 कर्मचारी त्या बूथमध्ये कामाला आहे, कर्मचारी आहे त्यांच्याकडं. त्याही बूथवर अण्णांनी 0 मतदान आहे. म्हणजे जो तिथं काम करतो त्यांच्या जेव्हा जगतो तो सुद्धा मतदान करणार नाही का? अशा बऱ्याच गोष्टी आहेत. आज यपाजीवाडीमध्ये मतदान जास्त वाढलेलं दिसतंय. अशा बऱ्याच गोष्टी आहेत की त्या संशयास्पद आहे. आणि अशा पद्धतीनं जर तुम्ही निवडणूक जिंकणार असाल तर ह्या देशाची लोकशाही संपलेली आहे असं समजायला काही अडचण नाही. लोकशाहीचा खून करून जर तुम्ही जनतेच्या बळजबरी करून सत्ता जर भोगणार असाल तर जगाच्या पाठीवर ह्याच्यापेक्षा मोठं दुर्दैवी कुठलंही उदाहरण नाही. अरे जरा तर लाज बाळगा तुम्ही. तुम्हाला सगळं जग म्हणते ना, अख्खा भारत म्हणतो ना, तुम्ही बॅलेट पेपरवर निवडणुका घ्या, तुम्ही घ्या ना एकदा बॅलेट पेपरवर निवडणुका आणि त्याद्वारे तुम्ही जिंका. आम्ही तुमचं समर्थन करतो, आम्ही आमचा पराभव मान्य करतो, पण तुम्ही ज्या पद्धतीने वागताय का नाही ही हिटलरशाही आहे, लक्षात घ्या. आणि माझं सामान्य जनतेला आव्हान आहे, अरे आत्ता तर तुम्ही पेटून उठा, तुम्ही आत्ता तर जागा व्हा, नाहीतर 150 वर्ष इंग्रजांनी राज्य केलं ती परिस्थिती आत्ता येईल. ह्या आत्ताच्या काळात तुम्ही कधी जागा होणार आहे? म्हणून तुम्हाला माझी विनंती आहे की तुम्ही या प्रक्रियेत आलं पाहिजे. येणाऱ्या बुधवारी मी इथं तहसीलदार ऑफिस समोर एक दिवसाचं आत्मक्लेश लक्षणीय उपोषण मी करत आहे आणि त्या उपोषणाला मी सांगली जिल्ह्यातील सर्व सर्व पक्षातील मोठे व्यक्ती जे राजकारणात काम करतात त्यांना बोलवणार आहे. सामान्य जनता म्हणून मी तुम्हाला आवाहन करतो की तुम्हीही त्या उपोषणाला यावं आणि एकदा आपला हा लढा आपल्याला उभा करावा लागेल, लक्षात घ्या. तर पुढच्या येणाऱ्या सगळ्या निवडणुका जर ईव्हीएम मशीन होणार असतील आणि तुम्हाला आम्हाला जर न्याय मिळणार नसेल तर ह्याच्यापेक्षा फक्त फार मोठं दुर्दैव कुठं नसेल, लक्षात घ्या. म्हणून माझी तुम्हाला कळकळीची विनंती आहे की येणाऱ्या बुधवारी तुम्ही सगळ्यांनी समक्ष हजर राहावं आणि तुम्ही या प्रक्रियेत सहभागी व्हावं.
नाना, पुढील होणाऱ्या निवडणुकीत ईव्हीएम मशीन न झालं तर तुम्ही त्याचा बहिष्कारच करणार का?
आम्ही 100% बहिष्कार करणार आहोत, कारण सरकार आताची फार हुशार आहे. कुठल्या निवडणुकीत ईव्हीएम वापरायचं आणि कुठल्या निवडणुकीत ईव्हीएम वापरायचं नाही की त्यांना पूर्ण आकलन आहे. ज्या निवडणुकीचा फायदा राज्यात देशात होईल त्याच निवडणुकीत हे ईव्हीएम मशीन वापरतात. स्थानिक स्वराज्य संस्था वापरण्याची मला वाटत नाही शक्यता आहे या मशीन वगैरे. आमची पुढील भूमिका हीच आहे, अन्यायाविरोधात आपण काम करत राहायचं. आम्ही काय राजकारण करत असताना आम्ही काही चिचूक खेळलो नाही किंवा आम्ही जिथं पाहिजे तिथं संघर्ष केला आहे, लोकांचे घरं वाचवण्यासाठी आम्ही प्रयत्न केलेत. त्यामुळं गायरांच्या मुद्द्यावर आम्ही भांडलोय, खाजगीकरण कंत्राटीकरणाच्या मुद्द्यावर भांडलोय, ओबीसीच्या मुद्द्यावर भांडलोय, समाजाच्या वेगवेगळ्या विषयावर भांडलोय.
आता बुधवारी जे तुम्ही म्हणताय आत्मक्लेश करणार आहे, त्या दिवशी आंबेडकर साहेब येणार आहेत का विट्यामध्ये?
नाही, त्या दिवशी आंबेडकर साहेब काही येणार नाहीत. स्थानिक सगळे नेते, त्या नेत्यांना आम्ही निमंत्रण देणार आहोत, त्या नेत्यांना आम्ही तिथं बोलवणार आहोत. आणि या निवडणुकीच्या माध्यमातून तुम्हाला एक सांगतो, या निवडणुकीचा निकाल आता असा काय लागला आहे की मुस्लिम समाजाने सुद्धा ह्यासनंच मतदान केलंय, मराठा समाज सुद्धा ह्यासनंच मतदान केलंय, ओबीसी बी ह्यासनंच मतदान केलंय. म्हणजे ह्या मराठा काही विषय नव्हते, कुठले प्रश्न प्रलंबित नव्हतेच का? मराठ्यांना आरक्षण मिळालं नाही, मुस्लिमांचं दहशतखाली राहतात गेले 10 वर्ष तसेच आहे, धनगरांना आरक्षण मिळालं नाही, ओबीसीला राजकीय आरक्षण मिळालं नाही. हे सगळे मुद्दे प्रलंबित असताना सुद्धा यांना एवढा मताधिक्याने कसे काय निवडून येतात आणि कसे काय सत्ता बघू शकतात, हे आश्चर्यकारक आहे. आणि ह्या न उलगडणारी कोड आहे, लक्षात घ्या. म्हणून माझं जनतेला आव्हान आहे, तुम्ही सावध व्हा वेळीच, नसेल तर येणारा पुढचा काळ हा अंधारमय आहे.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.